नमस्कार सर्वांना, मैत्री दिनाच्या म्हणजे फ्रेंडशिप डेच्या हार्दिक शुभेच्छा. खरं तर आज मला वेगळ्या विषयावर तुमच्याशी बोलायचं होतं, पण आज सकाळी सकाळी शिवराजनी, माझ्या मुलाने मला हा बँड बांधला आणि नंतर मला स्ट्राईक झालं की आज फ्रेंडशिप डे आहे म्हणून. आणि मुळामध्ये आपल्याकडे असे डे साजरे करणं वगैरे कितपत काही लोकांना आवडतं, काही लोकांना आवडत नाही, पण ठीक आहे, कालाय तस्मै नमः आपण म्हणायचं आणि जगामध्ये चालतं आहे तर थोडंफार विचार करायला काही हरकत नाही, अगदीच गैर काही नाही आहे. कारण की आपण त्या निमित्ताने आपले जे काही मित्र आहेत, ज्यांनी ज्यांनी आपल्याला मदत केली, ज्यांच्या ज्यांच्याबद्दल आपल्या मनात कृतज्ञता आहे, त्यांना विश करायचं किंवा त्यांना आपण त्यांना शुभेच्छा द्यायच्या किंवा त्यांची आठवण काढायची, हे गैर काहीच नाही आहे आणि असं मला वाटतं प्रामुख्याने. म्हणून मी पुन्हा एकदा तुमच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा देतो मैत्री दिनाच्या, कारण की तुमची आणि आपली मैत्री जी निर्माण झाली आणि त्याच्या माध्यमातून आपण एवढा मोठा प्रवास, एवढा मोठा पल्ला आपण गाठू शकतोय सबस्क्रायबर लोकांचा. खरंच मनापासून तुमच्या सर्वांना शुभेच्छा. मी धन्यवाद देणार नाही, कारण की मैत्रीमध्ये धन्यवाद नाही दिले जात. असं म्हणतात नाही की मैत्रीमध्ये नो thanks no sorry असं असतं. पण कितीही जरी या गोष्टी म्हटल्या तरी देखील एक प्रामुख्याने गोष्ट आढळते की ती म्हणजे की आपण एखाद्याला thanks बोलतोच बोलतो मनातून, सॉरी बोलतोच बोलतो मनातून. तर मैत्री हा जो विषय आहे, हा जो सब्जेक्ट आहे किंवा हा जो शब्द आहे, हा अनेकांनी आजपर्यंत लिहिला आहे त्यांच्या त्यांच्या ग्रंथामध्ये. पण पसायदानमध्ये जे मैत्र जीवांचे लिहिलेलं आहे ना, ते इतकं घायाळ करणारं आहे की भूता परस्परे पडो मैत्र जीवांचे. कारण की त्यावेळेला त्यांनी नाते जीवांचे असं नाही लिहिलं ज्ञानेश्वर महाराजांनी. त्याचं कारण आहे मैत्र जीवांचे असा अर्थ असा होतो एक की मैत्रीमध्ये कोणतीही अपेक्षा नसते, मैत्री ही निरपेक्ष असते, हे मला फार वाटतं. अगदी असं जर विचार केला की तुम्ही देखील पाहिलं असेल की आई वडिलांना देखील अशी अपेक्षा असते की म्हातारपणी आमचा सांभाळ आमच्या मुलांनी करावा. मुलांना देखील आई वडिलांकडून अपेक्षा असते. बाकी इतर नाती जी आहेत ही अपेक्षेने थोडीफार भरलेली आहेतच, पण निरपेक्ष कोण आहे तर ती मैत्री आहे असं ज्ञानेश्वरांना देखील वाटतं. म्हणून ते म्हणतात की एकमेकांच्या उपयोगात कोण पडतात किंवा पडू देत तर मित्र पडू देत. आणि एवढी मोठी व्याख्या ही मैत्रीची केलेली आहे. कृष्ण आहे किंवा रामाच्या चरित्रामध्ये आहे, यांच्या चरित्रामध्ये आपल्याला मैत्री पाहायला मिळते. यांनी मैत्री टिकवली, मैत्री वाढवली आणि त्या मैत्रीचे दाखले आजही आपण देतो आणि अगदी समर्थपणे सक्षमपणे देतो. कृष्ण सुदामा आपल्या सर्वांनाच माहिती आहे किंवा राम सुग्रीव आपल्या सर्वांना माहिती आहे की यांनी मैत्री टिकवली, मैत्रीचं महत्त्व यांना माहिती होतं. तसंच मला आज एक छोटासा किस्सा मला सांगायचा आहे तुम्हाला आणि मनातली गोष्ट आहे, त्यामुळे mind talk कार्यक्रम आहे त्यामुळे आपण मनातलं बोलू शकतो. तर झालं असं की आम्ही लहानपणी ना चाळीमध्ये राहायचो आणि आमचा एरिया खूप छान होता, पण आजूबाजूचा एरिया जो आहे थोडासा स्लम एरिया होता. तेच अनेकांना असं वाटतं ना लहानपणी की आपण कधी फ्लॅटमध्ये राहायला जाऊ शकत नाही, आपल्याला आता शक्य नाही आहे, असं वगैरे माझ्या देखील मनात त्यावेळेला होतं.
आई वडिलांच्या मनात चांगली स्वप्न होती, पण आपण एक असतो लहानपणी की खरं शक्य आहे का? म्हणजे मला असं वाटायचं की जी लोकं फ्लॅटमध्ये राहतात किंवा ज्यांना सेपरेट बेडरूम आहे ती खूप अशी श्रीमंत लोकं आहेत किंवा ती खूप वेल सेटल लोकं आहेत, असं मला वाटायचं. तुम्हाला देखील वाटायचं की नक्की सांगा. तर झालं असं की जसं जसं कॉलेजला सुरुवात झाली आणि मी कॉलेज करत असताना ना मी एका ठिकाणी पार्ट टाईम जॉबला लागलो आणि ती एक फायनान्स कंपनी होती होम लोनची. आणि त्यावेळेस झालं असं की मग माझी ओळख झाली अनेक लोकांबरोबर आणि मी ज्या एरियामध्ये राहतो त्याच एरियामधल्या जे काही बिल्डर्स आहेत त्यांच्याबरोबर माझे संपर्क आला, कारण की त्या कामाच्या माध्यमातून. आणि झालं असं की मला असंख्य लोकं यामध्ये जोडल्या गेली, पण विशेष सगळ्यांचीच नावं घ्यावी अशी आहे, सगळ्यांनी भरभरून प्रेम केलं. आणि आम्ही ज्या वेळेला असं चाळीमध्ये राहतो आहे हे त्यांनी पाहिलं तर त्यावेळी म्हणाले की तू ये ना, आपण बिल्डिंगमध्ये बिल्डिंग बांधतो, तू तर लोन करून देतो लोकांचे, तू का? म्हटलं शक्य नाही रे, म्हटलं पॉसिबल नाही आहे. तर त्यावेळेला आज दोन गोष्टी आहेत, आज त्याचा वाढदिवस देखील आहे. तर सुधीर साळवे म्हणून माझा एक मित्र, आणि त्याचं एक वैशिष्ट्य असं आहे की त्याच्याने माझी ओळख झाली आणि मी प्रामाणिकपणे सांगतो की त्या दिवसानंतर ना एक चेंज आला माझ्या जीवनामध्ये. आणि तो मला म्हणाला की आपली एक बिल्डिंग आहे, तू बनलेली आहे, तू राहायला ये. म्हटलं शक्य नाही होणार, कारण की म्हटलं बघ ना की एवढं लोन करायचं आहे किंवा एवढं सगळ्या जे सुरुवातीला पैसे भरावे लागतात, डाऊन पेमेंट वगैरे, ते शक्य नाही आहे. तर त्यावेळेला सर्वांचा एक ग्रुप होता, त्यामध्ये मी आवर्जून नावं घेईल, तुम्ही समजून जा की माझ्या भावना काय आहे. त्यामध्ये सुधीर साळवे आहे, त्यामध्ये जयंत केणी आहे, त्याच्यामध्ये अनिल पाटील आहे, त्याच्यामध्ये सुहास शिंदे आहे. हे सगळे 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 एक जोडल्या गेले. खूप सगळ्यांचीच नावं घेणं शक्य नाही, पण खूप लोकं जोडल्या गेली. आणि मी सुधीर मला एकदा बोलला, सुधीर की अरे तू एक काम करणार, तू ये राहायला, काही दिवस राहा या फ्लॅटमध्ये, नंतर बघू. तर म्हटलं बघ मला शक्य वाटत नाही या गोष्टी. आणि कसं होतं ना की आपल्या सगळी सोंगा आणतायत, आपल्याला पैशाचं सोंग नाही आणता येत. आणि त्यावेळेला एक गोष्ट तो मला बोलला आणि ती गोष्ट माझ्या हृदयाला इतकी छान पद्धतीने ती कोरल्या गेली हृदयावरती, इतकी हृदयाला भिडली ती गोष्ट, ते तुम्हाला सांगतो. आणि तो मला एक गोष्ट असं म्हणाला की बघ, गर्दीची गाडी आहे म्हणून गाडी सोडू नकोस, गाडीमध्ये बस, म्हणजे ट्रेनमध्ये बस, तुला कधी ना कधीतरी खिडकीजवळची जागा मिळेल, तुला बसायला तरी जागा मिळेल. आणि तो एक शब्दावरती मी उडी मारली. घरच्या लोकांना सांगितलं की असं असं आहे, त्यांनी देखील परमिशन दिली. आणि त्यानंतर मग हळूहळू हळू प्रगती व्हायला सुरुवात झाली. आज परमेश्वराच्या आशीर्वादाने आपण ज्या एरियामध्ये राहतो तिथेच आपले 2 ते 3 फ्लॅट आहेत. बाकीचे जे काही ऑफिस वगैरे ते तर रेंटवर आहेत, पण स्वतःचे फ्लॅट आहेत. आणि याच्या माध्यमातून प्रगती होतेच आहे, होतेच आहे, होतेच आहे. मी ही लिस्ट जर काढली ना तर इतकी मोठी लिस्ट निघणार आहे, कारण की जे लोन अशक्य आहे ते शक्य करण्यासाठी माझे 2 मित्र अमर तोडणकर आणि सचिन मोरे हे देखील धावून आले. अनेकांनी इतकी मदत केली, इतकी मदत केली आणि एका चांगल्या एरियामध्ये आपण राहायला आलो. सगळ्यांचंच नाव घेणं क्रमप्राप्त आहे, कर्मप्राप्त आहे, पण मला तर आठवत पण नाही, मला एवढं भरून आलेलं आहे त्या गोष्टीमध्ये की असा एखादा मित्र येतो, असे आपल्याला कोणतरी भेटतात मग ते शाळेतले असतील, कॉलेजमधले असतील, त्यांनी देखील मदत केलेली आहे. आपण सहज चालता बोलता कोणाशी तरी मैत्री होते. कुठल्या ट्रेनमध्ये प्रवास करतो, तो प्रवास 4 तासाचा असतो, पण त्या 4 तासामध्ये देखील असा एखादा व्यक्ती भेटतो आपल्याला की त्याच्याबरोबर देखील आपली मैत्री होते आणि असे असंख्य लोक जोडल्या जातात. त्या सगळ्यांच्याबद्दल मनामध्ये जी कृतज्ञता आहे, जे thanks आहे, यासाठी हा एक दिवस. तर शूटिंग करताना झालं असं की आवाज जो आहे हा थोडासा माईकमधला खराब झाला आणि पुढचं शूटिंग बरोबर येत नव्हतं आणि एवढं सगळं शूट करणं हे खरंच मला तेवढं योग्य नाही वाटलं. म्हणून थोडीशी फ्रेम बदलेल, आवाज बदलेल, थोडं ॲडजस्ट करा. तो की हे मैत्रीचा दिवस हा अतिशय महत्त्वाचा आहे, आपल्या सर्वांना सांभाळून घेणारा आहे आणि आपण आपल्याच लोकांना जेव्हा सांभाळतो, आपल्याच लोकांची जेव्हा काळजी घेतो, त्यावेळेला ते खरंच मैत्र जीवांचे होऊन जातात. तर खूप भरून पण येते, खूप छान पण वाटतं आहे. सगळ्यांनीच मदत केली, तर सगळे मित्र, ते सगळा परिवार, मित्र परिवार, ह्या सगळ्यांना पुन्हा एकदा धन्यवाद. तुमचे पण असे काही मित्र असतील आणि तुम्हाला जर शक्य वाटलं की त्यांच्याबद्दल बोलावं, लिहावं किंवा त्यांचं नाव कमेंटमध्ये सांगावं, तर नक्की सांगा, की जेणेकरून हा एक दिवस असा आहे की आपण त्यांचं नाव काढू किंवा त्यांच्याविषयी आपण कृतज्ञता व्यक्त करू, त्यांना thanks आपण बोलूया. हा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. त्याचबरोबर हा व्हिडिओ अधिकाधिक शेअर करा, आपल्या मित्रांबरोबर शेअर करा, कारण की ही गोष्ट जी आहे ती आपल्या मनातली आहे आणि तुमच्या मनातली गोष्ट, माझ्या मनातली गोष्ट फक्त मी आज बोलून दाखवली, एवढंच फक्त आहे. चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन क्लिक करा, म्हणजे आपला प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला सर्वात अगोदर पाहता येईल. व्हिडिओ पुढच्या व्हिडिओमध्ये, मध्ये जमलं नाही व्हिडिओ करायला, पण आत्ता रेग्युलर व्हिडिओ येतील. धन्यवाद.